तर मस्त असा बाहेर पाऊस चालू होता आणि असं पाऊस उघडल्यानंतर आम्हाला अचानक यायचं ठरलं. तर यायच्या वेळेस सासूबाईंनी मस्त अशी घराच्या समोर असलेल्याच झाडाची मस्त अशी रेसिपी बनवून दिलेली आहे आम्हाला. जवळजवळ ती एक महिना तरी साधारण आरामशीर टिकते. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी कढीपत्त्याची चटणी बनवलेली आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथं सासूबाई आणि मी पाऊस उघडल्यानंतर लगेच आम्ही समोरच अंगणातच कढीपत्त्याचे झाड आहे, तर कढीपत्त्या झाडाचे कढीपत्त्याचे पानं तोडत होतो. पानं तोडत असता म्हणजे पानं तोडत तोडतच नानीच्या आणि माझ्या गप्पा पण चाललेल्या होत्या.
निबर निबर घ्यायला लागतो का का कवळा?
आणि त्यांना विचारत होते मी नानींना की कढीपत्ता कसा लागतो, जास्त निबर लागतो की थोडासा कवळा लागतो.
ते निबर होत असेल.
तर कढीपत्ता या चटणीसाठी जास्त निबर लागत नाही आणि जास्त कवळा पण लागत नाही. तर ही चटणी बनवत असताना कढीपत्ता हा जास्त निबर पण वापरायचा नाही, म्हणजे जास्त दिवसात जर कढीपत्ता वापरला तर चटणीची थोडीशी टेस्ट बिघडण्याची शक्यता असते. तर त्या तेच सांगत होते की मी माझ्या जाऊबाईंना पण चटणी बनवून दिली त्यांनी, तर त्या म्हटल्या तिचा थोडासा कढीपत्ता निबर होता त्यामुळे थोडीशी टेस्ट जरा चांगली आली नाही. तर आता कवळाच कढीपत्ता घेऊ थोडासा. त्या खूप छान चटणी बनवतात ती कढीपत्त्याची. त्यांनी येताना नाशिकवरून येताना आणलेली होती, तर आम्ही खाल्ली ती. तर म्हटलं नानी ही चटणी आम्हाला पण बनवून द्या आणि शिकून पण द्या मला ही चटणी. तर त्या म्हटल्या चालेल. तर बघा इथं कढीपत्ता तोडला आहे, भरपूर असा कढीपत्ता आहे, 2 झाडे आहे आमच्या अंगणामध्ये. तर आणि खूप असं आम्ही कढीपत्ता घेत होतो आणि घाई पण खूप होती. थोडंसं या कढीपत्त्याच्या चटणीला ना जर थोडं उन्हात वाळवलं ना चांगलं सुकवलं तर अगदी आणखीनच ही चटणी महिनाभर आरामशीर टिकते. 1 ते 2 महिनेच तुम्ही याला स्टोअर करू शकता या चटणीला. तोंडी लावण्यासाठी तर खूपच चांगली चटणी आहे. चला तर आता सर्व पाला आपण आता इथे तोडून घेतलेला आहे. जवळजवळ मला हा पाला लागणार होता. मी अर्धा किलो अशी चटणी करणार होती, म्हणजे मला एकटीला नाही तर थोडीशी त्यांना पण पाहिजे होती आणि मला पण. तर त्यासाठी आपल्याला भरपूर असा एक टोपलीभर इतका कढीपत्ता लागलेला आहे. आणि हा अगदी ताजा कढीपत्ता आहे, झाडाचा तोडायचा आणि लगेच चटणी बनवायची.
निबर निबर घ्यायला लागतो का का कवळा?
तर याचा सुगंधही खूप छान येतो या चटणीचा आणि दिसायला पण झाड बघा कसे अगदी पाऊस पडला होता त्यामुळे आणखीनच टवटवीत झाले होते.
ते निबर होत असेल.
आणि पाणी पण असतं नेहमी आमच्या झाडाला. आमच्या घरासमोर असे नारळाची झाडं वगैरे आहेत सगळीकडून आणि मस्त जवळच समोर आहे ना खंडेराव महाराजांचं मंदिर पण आहे आमच्या घराच्या समोर. तर गावाकडचा परिसर खरंच खूप छान असतो आणि निसर्गरम्य असतो. तर कमेंटमध्ये पण सांगा कसं वाटलं तुम्हाला आमच्या घरासमोरचं परिसर. तर इथे सगळं मी आता कढीपत्ता आम्ही जवळजवळ तोडून घेतलेला आहे.
तर बघा आता कढीपत्ता तोडून झालेला आहे आणि आता एका टोपलीमध्ये ठेवलेला आहे पाटीमध्ये. तर आता तो अगदी पाऊसच झालेला होता नेटकेच, त्यामुळे त्याला काही धुतलं नाही. पण तुम्ही जर विकत कढीपत्ता घेत असाल तर त्याला तुम्ही स्वच्छ धुवून अशा पद्धतीने सुकत ठेवायचा आहे. आता सकाळी तोडला तर संध्याकाळपर्यंत हा सुकू द्यायचा आहे. मी पण चांगला सुकू दिलेला आहे. त्यानंतर बघा कढीपत्ता सुकल्यानंतर हा आता कढईमध्ये तो काढून घेतलेला आहे. म्हणजे यातला थोडासा भरपूर आहे काढायचा अजून, पण काढायचं चाललेलं होतं बघा.
म्हणलं असं नेलं असतं तो पाला.
पण ते तिथं आहे ना.
तर इथं अशा पद्धतीने आपल्याला पानं पानं काढून घ्यायची, ज्या काड्या असतात त्या साईडला टाकायच्या आहे.
म्हणलं असं नेलं असतं.
सर्व कढीपत्ता निवडून घेतला आणि कढीपत्ता निवडल्यानंतर मी कढीपत्ता सुकास्तोर वगैरे तोपर्यंत लसूण सोलून ठेवायचा, शेंगदाणे भाजून ठेवायचे आहे. एक वाटी शेंगदाणे घातले होते आणि 2-3 कांड्या असा लसूण घातला आहे. लसणाचा जास्त वापर करायचा या चटणीला, म्हणजे चवीला पण चांगली लागते. तर त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं मिक्सरमधून काढलेला आहे कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण. असं मिक्सरला चांगली चटणी ओबाडधोबाडपेक्षा थोडीशी बारीक करायची. आपण ज्या पद्धतीने जवसाची वगैरे चटणी करतो का, शेंगदाण्याची चटणी करतो, सेम तशीच करायची. तो व्हिडिओ आहे ना माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्याबद्दल माफी असावी. पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल तेवढा स्किप झालेला व्हिडिओ का होईना. आणि गॅस चालू करून कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आणि कमी गॅसवरती चटणी मस्त अशी परतून घ्यायची आहे. अगदी कडक होऊ द्यायची आहे. जेवढी तुम्ही चटणी कडक केली ना तोंडी लावण्यासाठी किंवा जेवणासोबत म्हणजे नुसती चपातीसोबत पण खाऊ शकता तुम्ही. आणि चटणी जास्त परतवली तर चटणी जास्त दिवस टिकते. मी सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये, 2 महिने तुम्ही आरामशीर ही चटणी स्टोअर करू शकता बिना फ्रीजची, काचेच्या बरणीमध्ये ठेवून 2 महिने आरामशीर ही जे कढीपत्त्याची चटणी तुमची टिकणार आहे, कारण त्यामध्ये पाण्याचा पण वापर केलेला नसतो आणि काहीच नसतो. तर चटणी परतून झालेली आहे, ते बघा मस्त अशी कोरडी चटणी झाली. तर चटणी कोरडी झाल्यानंतर काय करायचं, थंड होऊ द्यायची आहे. लगेच आपण काचेच्या भांड्यामध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये चटणी काढून घ्यायची नाही आहे. 10 ते 15 मिनटं चटणी ही चांगली थंड होऊ द्यायची आहे. आणि थंड झाली बघू शकता रंग खूप छान आलेला आहे, असा हिरवागार असा मस्त लाल हिरवा असा दोन्ही मिक्स असा रंग आलेला आहे चटणीला.
चटणी थंड होईपर्यंत तुम्हाला मी कढीपत्ता खाण्याचे फायदे सांगते. कढीपत्ता म्हणजे पहिला एक नंबरचा फायदा म्हणजे कढीपत्ता खाल्ल्याने ना आपली केस जर गळत असतील तर केस पण गळती बंद होते आणि पांढरे केस लवकर होत असतील तर आपले थोडे थोडे सुरुवात जर झाली असेल तर तुम्ही कढीपत्त्याचं सेवन करायला सुरुवात करायची. त्यांनी पण थोडेसे आपले पांढरे केस होण्यापासून आपल्याला संरक्षण मिळते. पुढचा फायदा म्हणजे हृदयविकारासाठी पण चांगला असतं कढीपत्ता. हार्टच्या विषयी कुठलेही प्रॉब्लेम असो कढीपत्त्याने सॉल्व्ह होतात. वेट लॉस ज्यांना करायचा आहे त्यांनी पण कढीपत्ता सेवन करायचं. आणि महत्त्वाचा म्हणजे हा सगळ्यांनाच असणारा त्रास आहे, तो जर कमी करायचा असेल तर त्यांनी आवर्जून कढीपत्त्याचे 2 पानं हे रोज खाल्लेच पाहिजे. तर पित्ताचा त्रास, ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटी आहे, त्यांनी रोज नित्यनियमाने 2 कढीपत्त्याचे पानं खाल्ले तर ॲसिडिटी कमी होण्यास मदत होते. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मला पण थोडासा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम सुरू झाला होता, तर मी लगेच पित्ताचं म्हणजे कमी होण्यासाठी 2 मी असे रोज कढीपत्त्याचे पानं खायचे, तर त्यांनी मला खरोखर असं फरक पडलेला आहे. आणि त्वचेसाठी पण चांगला असतो कढीपत्ता. म्हणजे कढीपत्त्याचे खूप असे अनेक फायदे आहे. तर आता आपले चटणी पण थंड झालेली आहे. चटणी थंड झाल्यानंतर बघू शकता इथं आता एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. रंग खूप छान आलेला आहे चटणीला आणि सुगंधही खूप छान येतो आहे, कारण कढीपत्ताच हा घरचा आहे, त्यामुळे त्याचा सुगंध तर खरोखर घरभर पसरलेला आहे या चटणीचा. ज्यांनी ही चटणी बनवली नाही आहे त्यांनी आवर्जून बनवून पहा. वजन कमी करण्यास तर खरंच खूप चांगली चटणी आहे, कारण मी स्वतः ट्राय केलेला आहे, त्यामुळे मला माहीत आहे चटणीचे गुणधर्म काय काय आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, एखादी कमेंट पण टाका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला चटणी कशी वाटली कढीपत्त्याची. प्लस तुम्हाला आमच्या गावाकडचे झाडं वगैरे नेचर्स कसं वाटलं आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलवरती कोणी नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे जो व्हिडिओ पडेल तो तुमच्यापर्यंत पटकन पोहोचेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच एखाद्या खास नवीन रेसिपीसह. आणि तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगायची म्हणजे हे सगळं शक्य झालं आहे तुमच्या सपोर्टमुळे. तर आपल्या चॅनलचे झालेले आहे 1K subscriber complete झालेले आहे. त्याचा पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, पण आता थोडंसं बनवेल एखाद्या वेळेस तो पण व्हिडिओ. पण हे सगळं शक्य खरोखर तुमच्या सपोर्टशिवाय होणं शक्य नाही आणि असाच सपोर्ट करता मागच्या व्हिडिओला पण खूप छान सपोर्ट केलेला आहे तुम्ही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त अशी चटणी करून पहा आणि कमेंट पण टाका कोणी कोणी कढीपत्त्याची चटणी केलेली आहे.